Murali Naik operation सिंदूर दरम्यान गोळीबारामध्ये शहीद झालेला मुंबईचा तेवीस वर्षाचा जवान. मुरली नाईकच्या कुटुंबावर अशी वेळ का आली की त्यांना हायकोर्टाचं दार ठोठावं लागलं? भेदभाव होतोय, सैनिकांना ज्याप्रमाणे लाभ मिळतात तसे लाभ आमच्या कुटुंबाला मिळत नाहीयेत असा आरोप मुरली नाईकच्या आईने का केला? नेमकी हायकोर्टामध्ये जी याचिका दाखल झालेली आहे त्याच्यामध्ये नेमकं काय सांगण्यात आलेलं आहे हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. नमस्कार, मी पूजा, लोकमतमध्ये तुमचं स्वागत आहे. ऑपरेशन सिंदूर भारताने राबवलं. पाकिस्तानने जो हल्ला केला पहलगाममध्ये त्याचा बदला घेण्यासाठी ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानला उत्तर देण्यात आलं. पण यावेळेला शस्त्रसंधीचं उल्लंघन करत पाकिस्तानने जो गोळीबार केला, जम्मू काश्मीरच्या पूंछमध्ये नऊ तारखेला जो हल्ला केला त्याच्यामध्ये मुंबईच्या मुरली नाईकचा सुद्धा मृत्यू झाला. त्याला देशासाठी बलिदान द्यावं लागलं. आता मुरली नाईकबद्दल बोलायचं झालं तर त्यावेळेला सुद्धा महाराष्ट्रामध्ये खास करून मुंबईमध्ये मुरली नाईकची चर्चा झाली होती, कारण मुरली नाईकचं कुटुंब जवळपास तीस वर्ष मुंबईच्या घाटकोपरमध्ये राहिलेलं होतं. घाटकोपरच्या कामराजनगर परिसरामध्ये मुरली नाईकचे वडील बांधकाम मजूर म्हणून काम करायचे, तर मुरलीची आई घरकाम जे आहे तो व्यवसाय करायच्या. आता अतिशय हालाकीच्या परिस्थितीचे दिवस जे आहेत ते मुरली नाईकच्या कुटुंबानं काढलेले आहेत. अशातच दोन हजार बावीसला अग्निवीर योजना आहे, त्या योजनेअंतर्गत भारतीय सैन्यामध्ये मुरली नाईकने प्रवेश केला. नाशिकच्या देवलालीमध्ये त्याने प्रशिक्षण घेतलं आणि या सगळ्यांनंतर जेव्हा ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आलं तेव्हा त्याला तिथे पाठवण्यात आलं आणि त्याचा बळी गेला, देशासाठी त्याला बलिदान द्यावं लागलं. आता या सगळ्यानंतर मुरली नाईकच्या कुटुंबानं नेमके काय आरोप केलेले आहेत, त्यांनी काय म्हटलेलं आहे, मुरली नाईकच्या आई ज्योतिबाई नाईक या हायकोर्टात का गेलेल्या आहेत आणि त्यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. आता मुरली नाईकच्या आईने जे म्हटलेलं आहे की नियमित सैनिकांच्या कुटुंबियांना जे लाभ दिलेले जात दिले जातात ते लाभ आम्हाला दिले जात नाहीयेत असा आरोप मुरली नाईकच्या आईने केलेला आहे आणि मुंबई हायकोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे. एक पत्र मुरली नाईकच्या आईने या संदर्भात लिहिलेलं होतं. त्या पत्रामधून काय मागणी केलेली होती ते सुद्धा पहा. नियमित सैनिकांना ज्याप्रमाणे लाभ देण्यात येतात तसे लाभ आपल्या कुटुंबालाही मिळावेत अशी मागणी मुरली नाईकच्या आईने केलेली होती. या सगळ्यानंतर त्यांना कुठलंही उत्तर देण्यात आलेलं नाहीये असं त्यांनी म्हटलं. आणि एकूणच जी योजना आहे अग्निवीर योजना याच्या वैधतेला आव्हान देणारी याचिका त्यांनी हायकोर्टामध्ये दाखल केलेली आहे. अग्निवीर जी योजना आहे ती भेदभावपूर्ण आहे आणि नागरिकांच्या मूलभूत हक्कांचं उल्लंघन करणारी आहे असा आरोपच मुरली नाईकच्या आईने केलेला आहे. आता त्यांनी काय त्यांचा काय एकूणच आरोप आहे, त्यांनी काय म्हटलेलं आहे की नियमित सैनिकांच्या कुटुंबाला जे लाभ दिले जातात ते शहीद झाल्यानंतर तसे लाभ आमच्या कुटुंबाला दिले जात नाहीयेत. या संदर्भात जेव्हा आम्ही पत्र लिहिलं तर आम्हाला कुठलंही उत्तर देण्यात आलेलं नाहीये, त्याच्यामुळे अग्निवीर जी योजना आहे ती भेदभावपूर्ण आहे असा आरोपच मुरली नाईकच्या आईने याचिकेतून केलेला आहे. याचिकेमध्ये नेमकं काय म्हटलंय ते सुद्धा बघा.
अ, मुरली नाईकच्या आईने असं सांगितलेलं आहे की नियमित सैन्याप्रमाणे अग्निवीर सुद्धा त्यांचं कर्तव्य निभावतात, ते देखील धोका पत्करतात, तरीही शहीद झालेल्या अग्निवीरांच्या कुटुंबियांना दीर्घकालीन पेन्शन आणि कल्याणकारी लाभ नाकारले जातात असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यांनी पुढे असं म्हटलं की सरकारने सुरू केलेल्या अग्निपथ योजनेत अग्निवीरांना सेवोत्तर पेन्शन लाभ आणि नियमित सैनिकांना मिळणाऱ्या इतर दीर्घ दीर्घकालीन कल्याणकारी हक्कांपासून वगळण्यात आलेलं आहे. आणि त्यांनी पुढे असंही म्हटलं की शहीद अग्निवीरांच्या कुटुंबाला एक कोटी रुपये सानुग्रह अनुदान देण्यात येतं, पण नियमित कुटुंब पेन्शन किंवा इतर कोणतेही फायदे दिले जात नाहीत असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे सेवेत असताना मृत्यू झालेल्या अग्निवीरांच्या कुटुंबांना पेन्शन, कल्याणकारी उपाययोजनांसह नियमित सैनिकांप्रमाणे समान मरणोत्तर लाभ देण्याचे निर्देश सरकारला द्यावेत अशी मागणी त्यांनी केलेली आहे. म्हणजेच काय, तर त्यांना मदत दिली जाते. जेव्हा शहीद जवानाचा अशा प्रकारे मृत्यू होतो तेव्हा मरणोत्तर सुद्धा काही लाभ असतात, पेन्शन असतं, त्यांच्या कुटुंबाला देण्यात यावं, पण ते दिलं जात नाही. नियमित नियमित सैनिक असतात त्यांना जे लाभ मिळतात ते अग्निवीर योजनेच्या माध्यमातून जे सैनिक भारतीय सैन्यात प्रवेश करतात त्यांना दिले जात नाहीत. आम्हाला असे कोणतेही लाभ दिले नाही जात आहेत आणि यामुळेच मुरली नाईकच्या कुटुंबाला जे आहे ते हायकोर्टात जावं लागलेलं आहे. जेव्हा मुरली नाईकचा मृत्यू झाला तेव्हा मुंबई असेल, महाराष्ट्र असेल, ओव्हरऑल सगळीकडून प्रतिक्रिया आलेल्या होत्या. आणि महाराष्ट्राचा जर विचार केला तर त्याच्या कुटुंबाला कुठलीही कमतरता भासणार नाही याची काळजी घेतली जाईल असं सरकारने म्हटलेलं होतं. पण एकूणच आता मुरली नाईकच्या आईने जी हायकोर्टात याचिका दाखल केलेली आहे त्यानुसार हेच दिसतंय की शहीद जव जवानाच्या कुटुंबाला त्यावेळी जर आपण बघितलं तर त्यावेळी सांत्वन केलं गेलं, त्यावेळी मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना दिलासा देणारी विधानं केली गेली, पण आत्ता काय होतंय तर हायकोर्टात मुरली नाईकच्या आईला जावं लागतंय. एकूणच या संदर्भात आता नेमकं कोर्टामध्ये पुढे काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण तुम्हाला या सगळ्यांवर काय वाटतं, तुमची याबद्दलची काय मत आहेत हे कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. <clears throat>